नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ नाबरवाडीमध्ये आलोत. कुडाळ मालवण रस्त्यापासून हाकेच्या अंतरावर आपण 1 BHK flats बघायला आलोत. तर बघायला आपण सुरू करणार आहोत कसे आहेत इथे 1 BHK flat. Entry केल्यावर आपल्याला दिसेल एक प्रशस्त आपल्याला हॉल दिसतोय. समोरच हॉलला अटॅच बाल्कनी पण आहे. फ्रंट व्ह्यूची बाल्कनी आपल्याला इथे ही मिळून जाते. समोर आपल्याला दिसतोय तो कुडाळ मालवण मुख्य रस्ता. बघितला आपण हॉल कसा आहे. तिथून आता आपण पुढे जाऊया. या बाजूला आपलं किचन दिसतंय. एल शेप मध्ये आपल्याला किचन ओटा आहे. वरती ॲक्वागार्डचा पुढे पॉइंट आहे, मिक्सर पॉइंट आहे. तसंच समोर आपल्याला रेफ्रिजरेटरचाही पॉइंट दिसेल. आणि वरती सामान ठेवण्यासाठी आपल्याला एक मोठा लॉफ्ट केलेला आहे.
आणि समोर आपल्याला एक इंडियन टॉयलेट दिसेल या बाजूला. कॉमन टॉयलेट मधला हा इंडियन टॉयलेट आहे. आणि या बाजूला आपलं बघितलं तर वॉश बेसिंग आहे इथे आणि त्या बाजूला आपल्याला वॉशिंग मशीनचा पॉइंट आहे. तर आता आपण आपली बेडरूम बघूया कशी आहे ती. प्रशस्त बेडरूम पूर्ण आपल्याला दिसते. ह्याला पण आपल्याला एक अटॅच बाल्कनी आहे आणि आपली मास्टर बेडरूम आहे. आणि ही पण बाल्कनी आपली फ्रंट व्ह्यूची आहे. दोन बाल्कनी आपल्या या 1 BHK ला मिळणार आहेत. आणि तसंच बघितलं तर वरती आपल्याला सामान ठेवायला पण जागा आहे आणि खाली आपला वेस्टर्न टॉयलेट इथे आपल्याला उपलब्ध आहे. मास्टर बेड आहे आपला पूर्ण. आतमध्ये एक आपल्याला वॉश बेसिंग आहे. आतमध्ये वेस्टर्न टॉयलेट आपल्याला दिसतोय. तर आता आपण कुडाळ नाबरवाडी मधला नगरपंचायत हद्दीतला हा 1 BHK चा फ्लॅट बघितला आहे. इथे आपल्याकडे 4 फ्लॅट अवेलेबल आहेत, साधारण मोजकेच हे फ्लॅट शिल्लक आहेत. तर ह्या फ्लॅटचा जो एरिया आहे साधारण आपल्याला 550, 570 असे एरिया वेगवेगळे आहेत. आता आपण जो फ्लॅट बघितला त्याला 2 बाल्कन्या होत्या, म्हणजे आपल्या बेडरूमला होती, हॉलला होती. हा प्रशस्त फ्लॅट होता आणि जे बाकी फ्लॅट आहेत त्यांना तुम्हाला सिंगल सिंगल बाल्कन्या मिळणार आहेत. साईट व्हिजिटच्या वेळी आपल्याला बाकीचे फ्लॅट नक्की बघता येतील. तर ह्या फ्लॅटची जी प्राइसिंग आहे ती साधारण 21 लाख आहे, निगोशिएबल आहे. स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन चार्जेस आहेत ते सेपरेट आहेत. तर ह्याची साईट व्हिजिट तुम्हाला करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि इथून जवळची ठिकाणं म्हणायला गेलात तर कुडाळ मालवण जो मुख्य रस्ता आहे तो अगदी हाकेच्या अंतरावर आहे आणि कुडाळची बाजारपेठ बस स्टँड जो आहे तो एक अगदी इथून 10 मिनिटावर आपल्याला उपलब्ध आहे आणि रेल्वे स्टेशन आपल्याला चालत 5 मिनिटावर आपल्याला मिळून जातं. तर लवकरात लवकर ह्या फ्लॅटची व्हिजिट करा आणि आपलं बुकिंग लवकरात लवकर करून टाका. तर आराधना प्रॉपर्टी आमचा जो युट्यूब चॅनेल आहे त्याला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आमचं Telegram चॅनेल आहे त्यांना जॉईन व्हा, म्हणजे कोकणातल्या प्रॉपर्टीचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.